किती वाजले?
झालं की. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज आपण वाळव्यामध्ये शेतकरी मित्रांनो प्लॉट व्हिजिटला आलेलो, पीक पाणी दौरा करायला आलेलो आहे. ही व्हरायटी पण कोणती आहे आणि शेतकरी आप कन्सल्टिंगबद्दल, लागवडीबद्दल सविस्तर माहिती सांगतील. शेतकरी मित्रांनो, तुमचं नाव, मोबाईल नंबर, पत्ता आणि व्हरायटी आणि दिवस किती झाला जरा व्यवस्थित सांगा.
नमस्कार, मी तेजस हिंगणे. मी कारल्याची यू एस तेहतीस, बी एस एफची यू एस तेहतीस ही व्हरायटी केली होती. बावीस जानेवारीला माझं हे प्लांटेशन होतं. मी रोपं ला रोपं प्लांट केलेली. आज जवळपास पन्नास दिवस झालेले आहेत त्यांना.
बर, आणि तुमचं नाव, मो पत्ता आणि मोबाईल नंबर?
मी राहणार वाळवा हळबाग. मोबाईल नंबर माझा सत्याहत्तर झिरो शहाण्णव बहात्तर त्र्याहत्तर आठ.
बरं बरं आपल्या कन्सल्टिंगबद्दल काय म्हणायचं आहे तुम्हाला?
कन्सल्टिंग अतिउत्तम आहे.
हं.
सर्व्हिस चांगली आहे आणि पूर्ण अ, आपल्या आता ह्या प्लॉटमध्ये जवळ पन्नासाव्या दिवशी ड्रॉपिंग किंवा अ, किडीचा अटॅक किंवा थ्रिपचा अटॅक थोडं कमी आहे.
व्हायरसचा?
व्हायरस क्वचितच एखादा झाड कुठेतरी दिसतो.
हं, शेतकरी मित्रांनो, ही सी बाय बी एस एफची यू एस तेहतीसशे पांढरवान आहे. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला आपण कन्सल्टिंग केलेलं आहे. आज आपण पीक पाणी दौरा करायला आलेलो आहे. ही पांढरी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो कारल्याची. जबरदस्त असा प्लॉ प्लॉट डेव्हलप झालेला आहे. फक्त या प्लॉटला पन्नास दिवस कंप्लीट झालेले आहेत नर्सरी करून आणि प्लॉटमध्ये जबरदस्त म्हणजे जबरदस्त माल पण जबरदस्त लागलेला आहे. पांढरी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. पांढऱ्या व्हरायटीला मागणी जबरदस्त असते आणि महत्त्वाची गोष्ट, फळाची संख्या बी एकदम शेतकरी मित्रांनो चांगली आहे आणि लांबीला शेतकरी मित्रांनो जबरदस्त वाण आहे. ह्या प्लॉटचे आपण सगळं कन्सल्टिंग केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. सुंदर असा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. शंभर टक्के शेतकरी मित्रांनो, कुठेही व्हायरस बिरस कोणतीही समस्या नाही. आपण जे दिलेलं वेळोवेळी जे आपण शेड्यूल दिलं होतं ते शेतकऱ्यांना तंतोतंत फॉलो केलेलं आहे. सुंदर असे रिझल्ट शेतकरी मित्रांनो आले. मालाची क्वालिटी बघा, सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो. जबरदस्त शेतकरी मित्रांनो प्लॉट सेट झालेला आहे. बी एस एफचं शेतकरी मित्रांनो हे पांढरे कारल्याचं वाण आहे. जबरदस्त म्हणजे जबरदस्त आहे, कुठेही व्हायरस नाही. आणि शेतकरी मित्र, महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्ण शेतकरी मित्रांनो ही ब्लॅक सॉईल आहे. काळ्या मातीत शेतकरी मित्रांनो ज्या समस्या येतात, पण आपण जे वेळच्या वेळ शेतकऱ्याला आपण जे सांगितलं ते शेतकऱ्यांना तंतोतंत फॉलो केल्यानंतर सुंदर असे रिझल्ट शेतकरी मित्रांनो आलेले आहेत. जबरदस्त म्हणजे जबरदस्त. मालाची साईज बघा, कुठेही शेतकरी मित्रांनो क कळी ड्रॉपिंग नाही, काय नाही. आपण जे दिलेलं शेड्यूल होतं शेतकऱ्यांनी शेतकरी मित्रांनो डे वाईज म्हणजे डे वाईज आपण दिलेल्या तारखेप्रमाणे शेतकरी मित्रांनो वापरलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाला लागवड करायची आहे त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे कन्सल्टिंगला प्लॉट बुकिंग करून घ्या. महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. उन्हाळी लागवड शेतकरी मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये जे शेतकरी लागवड करणार आहेत त्यांनी शेतकरी मित्रांनो महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्हाळी लागवड करताना फर्स्ट डेपासून शेतकरी मित्रांनो आपल्याकडे प्लॉट बुकिंग करून घ्या. सुंदर असं आपण शेतकरी मित्रांनो उन्हाळी मिरची, कारली ह्याचे शेतकरी मित्रांनो आपण नियोजन देतो. सुंदर असे शेतकऱ्यांना आपण रिझल्ट काढून दिलेले आहेत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईव्ह थांबवतो. नवीन शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि प्लॉट बुकिंगसाठी नंबर आता स्क्रीनवर दिसेल, त्यामुळे लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करून घ्या. निश्चिंत राहा. धन्यवाद.